तर Saam TVच्या महा एक्झिट पोलमध्ये राज्यात सर्वाधिक नगराध्यक्ष भाजपचेच येणार असल्याचं दिसतंय. सर्वाधिक पालिकांवर भाजपचीच सत्ता येणार आहे. तर पालिकेमध्ये Shinde Sena ला दुसऱ्या क्रमांकाची पसंती देण्यात आलेली आहे. सर्वाधिक नगराध्यक्ष आणि नगरसेवक भाजपचेच होणार, भाजप नंबर 1चा पक्ष होणार असे अंदाज वर्तवण्यात आलेले आहेत. तर दुसऱ्या क्रमांकाची पसंती ही Shinde Sena ला देण्यात आलेली आहे.
तर मिळालेल्या एक्झिट पोलनुसार आपण ही आकडेवारी सांगतोय, सर्वाधिक पालिकांवर भाजपची सत्ता येणार असल्याचं दिसतंय. दरम्यान सामच्या एक्झिट पोलमध्ये कोणत्या पक्षाचे किती नगराध्यक्ष होणार याचे काय आकडे आहेत ते पाहूया. भाजप 122, Shinde Sena 42, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 36, शहर विकास आघाडीचे 10.
तर सामच्या एक्झिट पोलनुसार कुणाचे किती नगराध्यक्ष बघा. काँग्रेसचे 40, ठाकरे सेना 14, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष. तर कुणाची सत्ता पालिकेमध्ये येणार, किती पालिकांमध्ये येणार बघा. भाजप 122, Shinde Sena 43, राष्ट्रवादी अजित पवार गट 32 आणि शहर विकास आघाडी 8. कुणाची किती पालिकेत सत्ता येणार त्याची ही आकडेवारी. तर सामच्या एक्झिट पोलमध्ये कोणत्या पक्षाची किती पालिकांमध्ये सत्ता येणार ते आपण बघितलेलं आहे. बघा, काँग्रेस 38, ठाकरे सेना 5, राष्ट्रवादी शरद पवार गटाला 5 आणि इतर 35. कुणाची किती पालिकेत सत्ता येणार त्याची ही आकडेवारी, त्याचं हे महा एक्झिट पोल. सामचा महा एक्झिट पोल पाहायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमंडळींनाही सांगायला विसरू नका. कुणाची पालिकेत कशी सत्ता येणार, किती पालिकांमध्ये कुठल्या पक्षाची सत्ता येणार त्याची ही आकडेवारी. तर कुणाची किती पालिकेत सत्ता येणार बघा.